नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. उमरखेड येथे डीजे बंदीचा आदेश जारी, ठाणेदार शंकर पांचाळ यांची माहिती. उमरखेड उपविभागाअंतर्गत लग्न समारंभ, सर्व महापुरुष जयंती उत्सव, गणेश उत्सव, दुर्गा उत्सव, धम्मचक्र प्रवर्तन दिन, ईद-ए-मिलाद इत्यादी विविध सामाजिक व धार्मिक कार्यक्रमामध्ये लावण्यात येणाऱ्या डीजेवर विशिष्ट प्रकारच्या कारणामुळे जातीय व धार्मिक तेढ निर्माण होत आहे व त्यावरून गुन्हे दाखल झाल्याचे अभिलेख आहे. त्यामुळे कोणतेही धार्मिक स्थळी, विहार, मंदिर इत्यादी ठिकाणी धार्मिक व जातीय भावना दुखावल्या जातील, त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. यापुढे डीजे बंदीचा आदेश लागू होत आहे, तरी या आदेशाचा कोणी भंग केल्यास त्याच्यावर गुन्हा दाखल होईल व तो शिक्षेस पात्र राहील. राजिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप पुणेश्वर, उमरखेड.
मी पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ, उमरखेड शहर व पोलीस ठाणे उमरखेड हद्दीतील नागरिकांना याद्वारे आवाहन करतो की उमरखेड शहर व परिसरात पोलीस ठाणे हद्दीत वाजवल्या जाणाऱ्या डीजेंच्या परिणामांमुळे आमच्याकडे आणि SDM साहेबांकडे विविध सामाजिक संघटना, धार्मिक संघटना, ज्येष्ठ नागरिक, डॉक्टर असोसिएशन, व्यापारी महासंघ व इतर काही ग्रामपंचायतीने सुद्धा आमच्याकडे डीजेवर वाजवले जाणारे आवाज आणि कर्णकर्कश आवाजामुळे होणारे परिणामांच्या अनुषंगाने डीजेवर बंदी आणावी या अनुषंगाने आलेल्या तीव्र प्रतिक्रियेमुळे व निवेदनामुळे आम्ही पोलीस ठाणेकडून कंपाईल्ड रिपोर्ट हा SDM साहेबांकडे पाठवला होता. विशेषतः डीजेवर वाजवल्या जाणाऱ्या गाण्यांमुळे पर्टिक्युलर गाणे ही धार्मिक स्थळ, मंदिर, मशीद व इतर ठिकाणी वाजवल्यामुळे पोलीस ठाणे अभिलेखावर डीजेवर वाजवल्या गेलेल्या गाण्यांमुळे गुन्हे पण दाखल आहेत. येथील एकूणच जातीय परिस्थिती आणि धार्मिक परिस्थिती पाहता माननीय SDM सरांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, सामाजिक स्वास्थ्य बिघडू नये यासाठी डीजेंवर आज बंदीचे निर्देश आदेश निर्गमित केलेले आहेत. याशिवाय डीजे व्यतिरिक्त इतर वाद्य वाजवण्यावर कुठलीही बंदी नाही. तर त्या अनुषंगाने जे आदेश निर्गमित झालेले आहेत त्याचं पालन करावं लागेल. यापुढे कोणत्याही सण उत्सवामध्ये डीजे जर वाजला, कोणी जर तसे कृत्य केले तर त्यांच्यावर योग्य त्या कलमांखाली कठोर कारवाई करण्यात येईल. Thank you.